जसं की तुम्ही बघता मित्रांनो, इकडे आपण मागवलेलं अस्सल malvani mejvani, जे तुम्हाला सांगितलं रुचकर असं जेवण, पारंपरिक authentic सुद्धा आपण म्हणू शकतो, कारण की इकडचे शेफ स्वतः त्यांनी स्वतः चालू केलेलं आहे. गणेश चौक सिग्नल से आओगे charkop में तो यहाँ पे आपको मिल जाएगा श्वेता ताटभर पोटभर. तो अभी अंदर जाके देखते हैं इसका टेस्ट कैसा है. Let's go. Hello guys, what's up? This is me, your boy Sam. Welcome back to my channel Sam on Demand. As always, good food makes good mood. तर आज मी तुम्हाला घेऊन आलो आहे श्वेता's ताटभर आणि पोटभर. ताट पण आपलं भरलेलं असणार आहे आणि पोट सुद्धा इकडे जाऊन भरणारच आहे, एवढी मात्र मी नक्की गॅरंटी देतो आहे. तर का तर बेस्ट पार्ट हा आहे की इकडे आपल्याला भेटणार आहे अस्सल malvani mejvani, म्हणजे जे रुचकर जेवण आपल्याला जे पाहिजे, आपल्याला जे मनाला सोलला जे फील होतं प्रॉपर, ती गोष्ट आपल्याला इकडे भेटते. charkopमध्ये एक्झॅक्ट गणेश चौकच्या इकडे फक्त दोन मिनिटावरती आहे. मी तुम्हाला एक्झॅक्ट लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करीन, रील आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी दाखवलं तुम्हाला कसं यायचं कसं नाही. तर आता आपण बघूया आपल्या खाण्यात काय काय आहे. ambience वाईज तुम्ही बघू शकता, एवढं प्रिटी कूल ambience आहे. आणि इकडे जसं तुम्ही बघाल, संध्याकाळी या किंवा सकाळी या, जी मजा तुम्हाला येणार आहे. पहिली गोष्ट ambience एवढा charkopला फॅमिली dine in proper sea फूडसाठी म्हणा किंवा नॉनव्हेजमध्ये यांच्याकडे खूप सारे व्हरायटीज आहे. लाईक तुम्ही पंजाबीसुद्धा म्हणू शकता, नॉर्थ इंडियनसुद्धा इकडे तुम्हाला मिळेल. बट आपण प्रिफर करतोय malvani, जे की charkopमध्ये खूप कमी ठिकाणी आणि ह्या रेट्समध्ये तर कुठेच नाही charkopमध्ये. सो त्याच्यासाठी आपण इकडे आलो आहे, इकडची टेस्ट बघणार आहे. त्याच्यानंतर ही प्राईस पॉईंट ऑफ व्ह्यू आपल्याला ते बरोबर वाटतंय नाही वाटतंय ते आपल्याला पुढे जाऊन चेक करायचं आहे. Till then stay tuned, see you soon. हे तंदुरी पॉम्फ्रेटचं प्रेझेंटेशन बघा तुम्ही, लाईक मेकिंग प्रोसेस आहे, साईज बघा. आणि हे वीट भट्टी त्याची तंदूर सेशन. सो ये है पूरा किचन इनका, इतना स्पेशियस है और इतना क्लीन है, neat and clean. That's the best part of this kitchen. ऐसे थोड़े थोड़े टाइम के बाद इसको ब्रशिंग करते ताकि ये सॉफ्ट रहे. आपका तंदूर सेशन है chef, specialist in tandoor session. Chef का नाम क्या है? Shubham chef. Shout out to Shubham chef. वो ये देखो, आग लगे तंदूर में, जांग जले बस्ती में. जसं की तुम्ही बघता मित्रांनो, इकडे आपण मागवलेलं अस्सल malvani mejvani, जे तुम्हाला सांगितलं रुचकर असं जेवण, पारंपरिक authentic सुद्धा आपण म्हणू शकतो, कारण की इकडचे शेफ स्वतः त्यांनी स्वतः चालू केलेलं आहे. एम एच बीला त्यांचं छोटंसं असं कार्ट होता, बट आता त्यांनी हे मोठ्या प्रमाणात चालू केलं आहे. आणि ऑब्व्हियसली मराठी माणसाला आपण सपोर्ट केला पाहिजे, तर नक्की इकडे व्हिजिट द्या. बट त्याच्या आधी आपण बघूया इकडची टेस्ट, कारण की एवढा खमंग असा सुगंध येतो ना याचा की राहावेनासं झालं आहे. तर सगळ्यात आधी आपण ट्राय करणार थाळी वगैरे, but none other than obviously pomfret वगैरे. तर भाई स्टार्टरसाठी आधी आपण तंदुरी पॉम्फ्रेट खाणार आहे. लाईक तुम्ही टेबल बघा, एवढा आपला भरला आहे की त्याच्यात आपण काय खाणार आणि काय नाही. सो ऑब्व्हियसली मी एवढं खाणार नाही, तर आपण वेस्ट नाही करायचं आहे, खराब नाही करायचं आहे. तर त्याच्यात आपण आधी हे बघूया, पॉम्फ्रेट बघा, हा किती सॉफ्ट आहे, डिलिशियस वाटतं. मी तुम्हाला सांगतोय ॲज पर साईज याची प्राईज आहे, पण ट्रस्ट मी, डोळे बंद करून या इकडे खाल्ल्यानंतर तुम्ही बोलाल की ॲज पर साईजचे पैसे झालेले आहेत आपले वसूल. आणि अप्रिशिएट करा तुम्ही श्वेता's ताटभर पोटभरला, कारण की यांचं फूड मला तरी वाटतं charkopमधलं वन ऑफ फायनेस्ट आपण म्हणू शकतो. पॉम्फ्रेट पण केवढा फ्रेश वाटतं बघा. सी फूड आहे म्हटलं काटे तर येणार. एवढा लुशियस आहे तो, नुसता स्प्लिट होता, असंच तुटतोय. तर हेच पाहिजे. दोन दोन हाताने खातोय. जसं की तुम्हाला माहिती आहे, मेसी फूड आणि देसी फूड दोघांचं combination always goes sexy. Drumstick, chicken tikka, बघा प्लॅटर, तंदुरी पॉम्फ्रेट, हाय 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 हाय, buttery buttery Amul butter, taste में सबसे बेटर.
धनिया ले, धनिया.
नन अदर दॅन आता आपण ट्राय करणार आहे चिकन लेग पीस. हा ड्रमस्टिक आहे, किती जायंट आहे बघा. हा पण तंदूर आहे. Let's have it taste. Meat बघा किती प्रॉपरली कुक झालं आहे, वेल कुक आहे. आणि मेन तर ते वरून जळलंही नाही, बट आतून पूर्ण शिजलं आहे. आणि मीटची खासियत बघा, ह्याला ऑलरेडी एवढे मसाले प्रॉपर मॅरिनेट झाले ना की त्याला गरज पण नाही तुम्ही चटणीमध्ये शेजवान डीप करा की पुदिन्याच्या, काहीच गरज नाही, असंच खावायला तुम्ही एवढं चांगलं लागतं. लेटर ऑन इकडे आहे चिकन थ्रेड आहे, पनीर थ्रेड आहे. सो व्हेजिटेरियन लोकांना वाईट नाही वाटलं पाहिजे, इकडे व्हेज पण मिळतं. व्हेज थाळी बघा, प्रीमियम थाळी आहे. त्यात डेझर्टसुद्धा मिळेल, गुलाबजाम आहे, कोथिंबीर वडी आहे, पनीरची भाजी आहे, दही आहे, कर्ड वगैरे खूप सारे आयटम आहेत. बट आधी आपण स्टार्टर खातो, तर स्टार्टर आधी एक काम करूया, दोन मिनिटात मी सगळे स्टार्टर आधी माझ्या प्लेटमध्ये भरून घेतो, मग तुम्हाला पण त्रास नाही आणि मला पण सारखं सारखं उठायचा त्रास नाही. तर दोन मिनिटात. और ये बन रहा है अपना चिकन मिनी प्लेटर, जिसमें I think पहाड़ी टिक्का है, चिकन टिक्का है और ये अफगानी टिक्का है. We have drum stick.
सीख देखो कितना बड़ा सीख है, जायंट वाला सीख है. ओके, जनरली गाइस इतना टेम्पटिंग लग रहा ना, लाइक अब भी खाने का मन कर रहा है. This is called तिरंगा मिनी प्लॅटर. मीट भी सब पूरा मीट पूरा देखोगे ना आप, ये पूरा टेंडर लग रहा है, पूरा अच्छे से मैरिनेटेड हुआ है, परफेक्टली कुक्ड. सो जसं की तुम्ही बघता आता आपण, मी तुम्हाला म्हटलं की सगळे ऑलमोस्ट स्टार्टर मी ऑलमोस्ट सगळे घेतलेत. टिकाचे खूप साऱ्या व्हरायटीज आहेत, but first will try this paneer thread. Fully crispy crunchy आहे फ्रॉम आउटर. आत जेन्युअनली सांगतो, पनीरला टेस्ट नाही आपण बोलतो, बट ह्याला जे कोटिंग केलं आहे त्याच्यामुळे याची चव एकदम सेक्सी आहे, sexy. Later on we have here soya chaap, तो पण तंदूरमध्ये आहे. त्याच्यावरती अनियन आधीपासून दिलेला आहे ठेवून. तुम्हाला खोटं वाटत असेल बट श्वेता ताटभर पोटभरचे गुगल रिव्ह्यूज बघा आणि त्याच्यानंतर इकडे जेवायला हवे. तर तुम्हाला जर असं वाटत असेल तर आपण खोटं सांगतो, तर तसं काही नाही आहे याच्यात. Each and every item, like sea food असू दे की चिकन असू दे किंवा व्हेज आयटम असू दे, एव्हरीथिंग is fab. आपण असं म्हटलं नाही पाहिजे, बट व्हेजच्या समोर जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्या लोकांना माहिती आहे याचं महत्त्व किती आहे. रवा fry, prawns none other than. तुम्ही बोला सारखे सेम एक्सप्रेशन का देतं, बट खाल्ल्यानंतर तुम्हाला कळेल की हे वर्थ it आहे. व्हॅल्यू तुम्हाला बोलतात ना, शंभर टक्के पैसा वसूल आयटम आहे. इकडे खूप सारे रेस्टॉरंट आहेत आजूबाजूला, ते खूप महाग आहेत, बट ॲज पर प्राईसच्या हिशोबाने मराठी लोकांना किंवा गुजरातीसुद्धा म्हणा, जे गुजराती जे बाहेर जाऊन खातात ना त्या लोकांनी इकडे आलं पाहिजे. महावीरनगरच्या लोकांनी, त्यांना कळेल की आपल्या इकडे चांगलं फूड मिळणारं रेस्टॉरंट आलेलं आहे, ज्याचं नाव आहे श्वेताज ताटभर पोटभर. जसं की इकडचं ताट बघूनच तुम्हाला कळालं असेल आपलं पोट असंच भरतं आहे. Last but not the least, chicken thread बघूया आपण.
सारखी सारखी स्तुती केलेली बरी नसते, नजर लागते, बट यांच्या गोष्टीला नजर नाही लागली पाहिजे म्हणून आपण काळ्या प्लेटमध्ये खातोय. तर याची सुद्धा दक्षता घ्या की जेवण तुम्हाला एवढं आवडेल की चार जणांना तुम्ही नक्की सांगाल, रिकमेंड कराल. आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करा. रुचकरच्या पेजला सुद्धा, जे की ताटभर पोटभरचं जे पेज आहे त्यांना सुद्धा फॉलो करा, कारण की तुम्हाला नवीन नवीन अपडेट मिळतील. It's time to make chicken jangli.
वो देना, उसमें कटा काट के रखा हूँ।
Let's add some butter on top,
पालक पेस्ट निकाल,
spinach on top.
निचला
That's really tempting.
Chillies दे बोला, पेड़ा है क्या?
बन रहा है chef?
Chicken fry
Chicken fry.
चल रहा है।
देख सकते हो आप, ऑयल भी क्लीन रहता है और बहुत ज़्यादा क्राउड आता है यहाँ पे. तर आता आपली टाईम आहे मेन कोर्स खायची. तर आधी सुरमई खाऊया की प्रीमियम प्रॉन्स थाळी खाऊया, ज्याच्यात आपला फेवरेट आहे कोळंबी भात, सुकट आहे, मच्छी आहे, प्रॉन्स, सोलकढी आहे. ऑब्विसली तिकडे मॉकटेल आहे, बट मॉकटेल समोर सोलकढी असल्यावरती तुम्ही काय पिणार? ऑब्विसली भाई सोलकढी. सो आधी सोलकढी आपण टेस्ट करून बघूया. ही सुद्धा होममेडच आहे यांची. प्रॉपर कोकनटी बेस, हलकासा स्पायसी, हलकासा तिखट, जे जिरा पावडर थोडी टेस्ट तसं येतं. मिरचीचा झटका लागला पाहिजे इकडे, ते सुद्धा लागतं याच्यात. तर everything is fab. Now it's time for main course. खेकडा मसाला, सुरमई वगैरे आपण खायची आता. So what are guys waiting for? आणि इकडे आपल्याला नंतर that mutton थाळीसुद्धा आहे. तर याची प्राईस किती आहे, सगळ्या गोष्टीची प्राईस किती आहे, कोणत्या कोणत्या डिशचं नाव काय आणि किती प्राईस होती ते तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करीन. तर त्याच्या आधी हे खाऊन घेऊया, थांबा जरा. It's time to make surmai.
सो इकडे आपली सुरमई फ्राय होते. Later on we have some prawns. तो इकडे आता आपण नेक्स्ट आयटम घेतलेला आहे सुरमई थाळी. याच्यात तुम्ही बघा सुरमईचा पीस बघा, बाप रे बाप, डोक्याला ताप नसतो. हा सुरमईचा जवळजवळ पंधरा ते सतरा किलोची सुरमई असेल, त्याचा हा पीस आहे, एवढा मोठा आहे. जनरली सांगतोय सगळ्यात फेवरेट फिश कोणती आहे तर आपली ही सुरमई आहे, कारण की ह्याला एक स्वतःची चव एक वेगळी असते. यांच्या शेफला आहे ना, मला स्वतः वाटतं किडनॅप करून घेऊन जाऊ, स्वतःचं एक रेस्टॉरंट टाकतो, शंभर टक्के चालणार, शत प्रतिशत. बट त्याच्यासाठी आपण नाही करायचं, त्याच्या आधी आपण ह्यांनाच शाउट आउट द्यायचं, कारण की एवढं चांगलं फूड आपल्या कुठे दुसरीकडे भेटत नाही charkopमध्ये. तर यांच्या शेफ यांनाच मुबारक. आपण इकडे येत राहूया, खात राहूया. कढीची टेस्ट बघूया कशी आहे. ह्याला थोडा तुम्ही malvani सुद्धा म्हणू शकतात, मँगलोरियन टेस्ट जी असते ती सुद्धा ह्याला लागते, केरला बेस्ट मँगलोरियन स्टाईलची. आणि इकडे आहेत प्रॉन्स, यासोबत भाकरीसुद्धा आहे. तर आता नेक्स्ट आपण आपण भाकरी भाकरीची साईज बघा, आणि एवढी पातळ अशी, म्हणजे जसं थोडंसं अजून जर ह्याला अजून थोडीशी पातळ केलं ना तर असं वाटेल आपण नीर डोसाच खातोय काय, एवढी पातळ मस्त. त्याच्यात आहेत हा बघा प्रॉन्सचा पीस बघा, ऑब्विसली यार याच्यात आहे अनियन्स आणि टोमॅटो यूज केलेले आहेत. एकापेक्षा एक चाललंय भाई. शंभर टक्के तुम्हाला हे फूड आवडणार आहे, मला गॅरंटी आहे. असा एक पण माणूस नसणार इकडे येऊन जो बोलेल की मला श्वेताज ताटभर पोटभरचं जेवण आवडलं ना, असं एकही जर माणूस म्हणाला ना त्याचे पैसे येऊन मी बिल पे करीन भाई, खरं सांगतोय. बट जेन्युअन review पाहिजे आपल्याला तुमच्याकडून फीडबॅक. शेफ बनवते आपली मटन, मटन थाली आहे ना ये,
हाँ, ये बना रहा हूँ मटन खर्रा.
यम्मा बॉय, मटन खरडा आहे. हा
हाँ हाँ, बस.
मटन खरडा इकडे मटनसुद्धा आहे, तर आपण मटन आणि वडे खाणार आहे. तर तुम्हाला खरडा मटन आहे, सुका पण आहे, मटन सुका आहे, अजून दोन तीन आयटम आहे, बॉईल एग आहे. So will go with that. First आपण घेऊया हा मटन सुका, एक हा मटनचा पीस थोडा, आहा, नंतर थोडासा हा मसाला. आता मी खरं सांगतो, मला वैताग आला चांगलं चांगलं बोलून. मी आता चांगलं बोलणार नाही, आता खाण्यावरती कॉन्सन्ट्रेट करणार आहे, कारण मटन थाळी आपल्याला आवडलेली आहे. व्हेज थाळीसुद्धा आहे, तर जे व्हेजिटेरियन आहेत त्या लोकांना इकडे हे सगळं भेटेल. फ्रायम्स वगैरे देतात, गुलाबजामसुद्धा आहे. आपण आधी वडी टेस्ट करूया. सॉफ्ट, एलिगंट आणि सुगंध तर एवढं सुगंधित आहे नाही, मस्त अशी कोथिंबीरचा एवढा चांगला सुगंध येतो याला आणि एवढी सॉफ्ट आहे ना की तुम्ही सकाळीसुद्धा इकडे या, त्यांना सांगा हे कोथिंबीर वडी आम्हाला प्लेट बनवून द्या नाश्त्यासाठी, एवढं चांगलं आहे. यांच्याकडे मॉकटेल्स आहेत, ज्यूस आहेत, नॉर्थ इंडियनसुद्धा फूड आहे, तुम्ही ते सुद्धा खायला. बट मी रिकमेंड करेन तुम्हाला की इकडे आधी आल्यावरती तंदुरी आणि malvani mejvani तर तुम्ही नक्कीच ट्राय केली पाहिजे. Last but not the least, can't wait for this. खेकडा खाणं ही त्याची स्वतःची कला आहे आणि मी मोस्टली खेकडा बाहेर अवॉइड करतो, कारण की मेसअप एवढा होतो माझ्याकडून, बट त्याची जी नागी आहे चव अशी ज्युसी एवढा लागतं ना, त्याच्यात पैसे आहेत. एक हे बघा, एक नागी घेतलेली आपण आणि एक हे घेणार आहे, त्याचा मधला पीस आणि थोडंसं ग्रेव्ही मसाला. आई भावा, अजून काय पाहिजे खावायला? एवढं सगळं चांगलं चांगलं जेवण असल्यावरती. Will try this with vade. I हा I know हा कॉम्बिनेशन वियर्ड आहे, बट टेस्टसाठी सब कुछ मंजूर आहे. लाईक मी एका व्हिडिओमध्ये बघितलेलं की खेकडा हा एका एका हाताने खाल्ला पाहिजे, तो का तर तो याच्यासाठी, म्हणजे असं मेसअप नाही आला पाहिजे. आणि हे बघा मीठी बघा किती चांगलं फ्रेश मीठ आहे. मला माझ्या आईच्या हाताची चव आठवण आली, एवढं चांगलं लागतं.
व्हेज थाळीसुद्धा आहे ना, तुम्हाला वाईट वाटत असेल, मलाही सुद्धा वाईट वाटतं. मी अजूनही टेस्ट नाही केली, अजून दोन चार आयटम अजून ते पण नाही टेस्ट केले. एवढं सगळं खाऊन माझं पोट भरलेलं आहे, भले एक एक दोन दोन बाईट का होईना. तर ऑलमोस्ट आता माझ्या जेवढं होईल मी तेवढं संपवणार आहे. व्हिडिओ जास्त मोठा नाही झाला पाहिजे म्हणून आता आपण याच्यावरच थांबूया. तर अशाच टेस्टी एक्साइटिंग व्हिडिओसाठी Sam on Demandला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा, कारण की तुमच्यापर्यंत असे टेस्टी एक्साइटिंग व्हिडिओज येत राहिले पाहिजे. तर भेटूयाच अशाच टेस्टी एक्साइटिंग व्हिडिओसोबत. Till then stay tuned, take care, keep loving and share this video as much as possible. This is me your boy Sam signing out.
या श्वेता ताटभर पोटभरमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी. धन्यवाद.